सर, क्रॉस वोटिंग होऊ नये यासाठी आता सर्व आमदारांना मुंबईतच ठेवण्यात आले आहे. असं बघता एकंदरीत त्या ठिकाणी रस्सीखेच सुरू झाली.
क्रॉस वोटिंगची भीती सगळ्यांनाच असते. विधान परिषद निवडणुकीमध्ये विशेषतः <coughs> राज्यसभेच्या वेळेला खुलं मतदान असतं, प्रतोदाला दाखवून मतदान करावं लागतं. विधान परिषदेचे मतदान अशा प्रकारे व्हावं, घोडेबाजार थांबवण्यासाठी ही आमची भूमिका कायम राहील. आता महाराष्ट्रात ज्या निवडणुका आहेत, महाविकास आघाडीतर्फे आमचे तीन उमेदवार आहेत. प्रज्ञा सातव काँग्रेसच्या, शेका पक्षाचे भाई जयंतराव पाटील आणि शिवसेनेकडून मिलिंद नार्वेकर. आणि आम्हाला खात्री अशी आहे की आम्ही तीनही जागा जिंकून आणू. आता मग शिंद्यांचा गट, अजित पवारांचा गट किंवा देवेंद्र फडणवीसांचा गट यांनी त्यांच्या जागा सांभाळाव्यात, पण निवडणूक होणार हे नक्की आहे किंवा झालेलं आहे. आता कोण पडतंय आणि कोणाला क्रॉस वोटिंगची भीती आहे ते त्यांचं त्यांना आपल्याला आपापल्या आमदार त्यांना सांभाळावे लागतात अलीकडच्या काळामध्ये. पण क्रॉस वोटिंग होण्याची भीती सगळ्यात जास्त माझ्या माहितीप्रमाणे सत्ताधारी पक्षाला. लोकसभा निवडणुकीचे जे निकाल लागलेले आहेत ते पाहता महायुती म्हणून जो काय प्रकार आहे तो पूर्णपणे पराभूत झाल्यामुळे अनेक आमदारांना आपल्या भविष्याची चिंता वाटते आणि अशा परिस्थितीत कोणते आमदार काय निर्णय घेतील सांगता येत नाही. आम्ही नक्कीच आमच्या आमदारांच्या सोबत आहोत, आमचे आमदार आमच्या सोबत आहेत. मग काँग्रेसचे असतील, माननीय शरद पवार साहेबांबरोबर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील आणि शिवसेनेचे असतील, आम्हाला क्रॉस वोटिंगची भीती अजिबात नाही.
मात्र फडणवीस म्हणत होते की मागे घोडेबाजार थांबवायचा असेल तर त्यांनी कुठेतरी उमेदवार मागे घ्यावा आणि यांच्याकडे मतच नाही, यांच्याकडे मतच नाहीये.
घ्यावा ना त्यांनी मागे, त्यांनी मागे घ्यावं. त्यांच्याकडे कुठे मत आहेत? अजित पवारांकडे किंवा मिंदे गटाकडे दुसरा उमेदवार निवडून आणावा इतकी मतच नाही आहे. किंवा भाजपने जो जादा उमेदवार टाकला आहे टाकलेला आहे असं आम्हाला वाटतं, त्यांनी मागे घ्यावा, अजूनही मागे घ्यावा, काय हरकत नाही. आणि घोडेबाजार थांबवावा. आतापर्यंत फडणवीसांनी किंवा इतर काही लोकांनी या महाराष्ट्रामध्ये प्रचंड घोडेबाजार सत्तेच्या बळावर, तपास यंत्रणा पोलिसांच्या बळावर केला, पण आता त्यांना ते जमणार नाही.